जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की जय. नमस्कार, मी शर्मिला. आपण आज या व्हिडिओमध्ये छत्रपती संभाजी महाराजांना अग्नी दिलेल्याचे पुढे औरंग्याने काय केले याबद्दलची माहिती घेणार आहोत. काही चुकी झाली तर क्षमा असावी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ज्यावेळी औरंग्याने गोविंदाला पकडलं त्यावेळी त्याच्या औरंग्याच्या मनात भयंकर राग होता. त्याला वाटत होतं की यापुढे संभाजीला मारणारे पैदाच होऊ शकत नाही. म्हणून औरंग्या भयंकर चिडून बोलला गोविंदावर. कारण त्याला वाटत होतं की जो मराठ्यांचा राजा होता त्या मराठ्यांच्या राजावर कोणीही अंत्यसंस्कार करू नये, तर ते मांस गिधडांनी खावे. पण तसं काही घडलंच नव्हतं. आज गोविंदाने असं काही कृत्य केलं होतं की ज्यामुळे औरंग्याची मान खाली गेली होती. कालचा औरंग्याचा हुकूम धुळीस मिळाला होता. ती दवंडी धुळीस मिळाली होती. त्यातच एवढा मोठा साम्राज्य आणि एवढी मोठी अफाट सैन्य सेना सर्व त्याला हास्यास्पद वाटत होते. तो दुखावला गेला होता. ज्याप्रमाणे औरंग्यानं गोविंदाला कैद केलं त्याचप्रमाणे औरंग्याने त्याचप्रमाणे औरंग्यानं जनाबाई आणि राधाबाईसह अनेक लोकांना देखील कैद केलं होतं. डाल दो इसे काले घने अंधेरे में, इन्हें ऐसे तड़पाना कि ये खुद अपनी मृत्यु को याद करे, मगर मेरे आदेश के बिना इसे पानी तक नहीं देना. ये बात याद रहे, जो गुस्ताखी इसे पानी देगा उसे भयानक मौत मिलेगी, याद रहे. गोविंदा विचार करीत होता संभाजी महाराजांचा. संभाजी महाराज या कालकोठडीत कसे राहिले असतील? आपल्याला एवढा त्रास होत आहे, कदाचित असाच त्रास माझ्या अन्नदात्यालाही झेलावा लागला असेल. हा औरंग्या म्हणजे जल्लाद माणूस की ज्याने माझ्या राजाला कत्ल करावा तसा औरंग्याही विचार करत होता. या मराठ्यांना हरवण्याची स्वप्न पाहत होता. असाच एक दिवस उजाडला. बादशहाला वाटलं की आपण गोविंदाची भेट घ्यावी, त्याला विचारावं की या कटात आणखीन कोण कोण सहभागी आहेत. कदाचित हे कार्य एकट्या गोविंदाचे होऊ शकत नाही, यात आणखीनही काही लोक सहभागी असू शकतात. या कृत्यात अख्खा गावच सहभागी होता. कोणी कपडे शिवले होते तर कोणी लाकडं आणली होती, तर कोणी गोवऱ्या आणल्या होत्या, तर कोणी धरसकट. त्यातच या अन्न अंत्यसंस्कारात अडचण जाऊ नये म्हणून दामाजींनी चांगली तरणीताठी पोरं गोपणगंडा घेऊन गावाच्या बाहेर उभे केले होते. प्रत्येक मुलांना आदेश होता की जर कोणी औरंग्याचे सैनिक दिसलेच तर त्यांच्यावर या गोफणीने असा वार करायचा की ती माणसे जागीच मरून पडली पाहिजेत. आपल्याला अग्निसंस्कारात व्यत्यय येणार नाही ही त्यांनीच तरणीताठी मुलं अंत्यसंस्कार जागेच्या आजूबाजूला गावाच्या दूरवर अंतरावर उभी होती. त्यातच अगदीच पहाटेपर्यंत अंत्यसंस्काराचा कार्यक्रम आटोपला. परंतु प्रेत लवकर जळत नव्हतं. काही शरीराचा भाग अजूनही शिल्लक होता. आता काय करावे असा प्रश्न दामाजींना पडला. त्यातच दामाजीनं गोरखनाथाला विचारलं की जर हे पेटतं शव भिजवून त्याला जमिनीत पुरलं तर काही अंत्यसंस्कारात बाधा तर उत्पन्न होणार नाही ना? कारण जर तांबडं फुटलंच आणि मुघल सैनिकांनी त्यांची चाहूल लागली तर आपली काही खैर नाही. शेवटी नाथांनी सांगितलं की असं काहीही होणार नाही, तुम्ही निश्चिंत. असं शेवटी एक ताबडतोब खड्डा खणण्यात आला व त्यात संभाजीराजांचा अर्धवट जळालेला मृतदेह पुरण्यात आला. नाथांनी सांगितलं की असं काहीच होणार नाही. त्याचं कारण म्हणजे आपण हे शरीर बेवारस सोडत नाही आहोत, तर त्याचे यथोचित संस्कार केलेले आहेत. पुन्हा औरंग्या त्या अंधारा कालकोठडीकडे आला. तसं त्यानं गोविंदाला निहाळत तसा तो विचार करू लागला की त्यावेळी सांबाला जाळलं असेल ते काम काही एकट्याचं नाही, ते काम इतरही गावातील माणसांनी केलं असावे. तसा तो त्याला म्हणाला, हे गोविंद्या, तुझ्या या गटात कोण कोण सहभागी आहेत? गोविंदा काहीच बोलला नाही. तसा औरंग्या पुन्हा म्हणाला, हे पहा, तू जर मला यथोचित पुरेपूर माहिती देशील तर मी तुझे सर्व गुन्हे माफ करीन आणि तुला सोडूनही देईन. कदाचित गोविंदाने त्याच अंधाऱ्या खोलीतून त्या औरंग्याकडे एक कटाक्ष टाकला. तसा तो गप्प झाला. त्यानं चूप राहणं योग्य समजलं. तसा औरंग्या ओरडत म्हणाला, बता प्यार से हरामजादे, नहीं तो तेरी खाल उतार देंगे. गोविंदाने त्याच्या कोणत्याही प्रश्नाला दुसरा दुजोरा दिला नाही. तोच त्याला बरंचसं वैषम्य वाटलं. त्यातच त्यानं आपल्या शिपायाला आदेश दिला की या गोविंदाला चाबकाचे फटके मारा. गोविंदाच्या त्या कालकोठडीचं कुलूप उघडण्यात आलं. त्याच्या हातात व पायात बेड्या टाकण्यात आल्या. त्याला बाहेर काढण्यात आलं. त्याचबरोबर त्याला त्याच तटबंदीत एका खांबाला बांधण्यात आलं. त्यातच त्याच्यावर एकामागून एक चाबकाचे फटके मारण्यात येऊ लागले. जे चाबकाचे फटके आजपर्यंत त्यांनी स्वतः संभाजीराजांच्या आदेशानं इतरांना मारले होते, आज गोविंदाला ते सर्व आठवत होते. तो चाबकाचा एक एक फटका जीवघेणा होत होता. अगदी असह्य होत होता. त्यातच गोविंदाच्या शरीराची तो चाबकाचा फटका पडताच अंगार होत होती. तो निधड्या छातीचा वीर आज संभाजीराजांसाठी नव्हे तर आपल्या धन्याच्या लेकरासाठी सर्व काही झेलत होता. तसा औरंग्या म्हणाला, बोल बोल जल्दी बोल, कोण कोण था वहा पर? आपल्या संभाजीराजालाही असेच मारले असेल या औरंग्याने. गोविंदा विचार करू लागला. थोड्याच वेळात तो लहूलुहान झाला होता. त्याच्या शरीरातून रक्त निघत होतं. तसा औरंग्या जवळ आला. त्याच्या दोन्ही गालावर जोरात चापटा मारू लागला. त्याने दोन्ही गाल आपल्या हाताने चिमटीने पकडून तो म्हणाला, गोविंद्या, तुझे बताना ही होगा, तुझ्या या कटात कोण कोण सहभागी होतं? गोविंदा काहीच बोलला नाही. हे पाहून औरंग्या आणखीन वैतागला. त्याचं करू तरी काय असं त्याला वाटायला लागलं. तसा तो गोविंदा विचार करू लागला. तशी त्याला एक नामी युक्ती सुचली. औरंग्यानं आदेश दिला की त्या गोविंदाला घेऊन जावं व पुन्हा कालकोठडीत टाकावं. त्याला आज अन्न देऊ नये, पाणीही नका देऊ. दुसरा दिवस उजाडला. काल त्याला काही पाणीही दिलं नाही गेलं. तसा तो त्या अन्नपाण्यावाचून तडफडत होता. तसा आज औरंग्या पुन्हा आता कालकोठडीजवळ आला आणि म्हणाला, सांगतोस कोण होतं तुला मदत करायला? गोविंदानं त्याच्याकडे एक कटाक्ष टाकला. तसा तो हसला, म्हणाला, औरंग्या, तू मले मारू शकत नाही. माहीत आहे, मी जर मेलो तर तू बी मरशील तडपू तडपू. हा राजा जो आहे ना तो राजाच राहील. जर हा राजा तुले मालूम जर झाला नाही तर तुले झोप बी येणार नाही रातीची. तसा गोविंदा परत हसला व तिथून निघून गेला. काही केलं तरी गोविंदा मात्र तोंड उघडत नाही हे पाहून औरंग्या आता रागानं लालबुंद होत होता. त्याला असे वाटत होते की हे अग्निसंस्कार करीत असताना जितके जण सामील आहेत ते सारे जनतेच्या समोर असावेत आणि या साऱ्यांना शिक्षा करावी, कारण ज्यांनी आपली आज्ञा मोडली आहे त्यांना शिक्षा ही झालीच पाहिजे. थोडा वेळ विचार करताच त्याला वाटलं की कदाचित गोविंदा त्याला आपलं राज सांगेल, काही दिवसांनी सांगेल, पण त्याचा जर अन्नपाण्याविना जीव गेला तर हा राजच राहील कायमचा दफन होऊन, त्यामुळे त्याला जिवंत राहणं भाग आहे. शेवटी उपाय नसल्याने बादशहानं गोविंदाला काही दिवसही का असेना जिवंत ठेवण्यासाठी शिपायाला बोलवून त्या कालकोठडीत अन्न आणि पाणी पाठवण्याची व्यवस्था केली होती. सकाळ झाली होती. त्यातच पक्षी अन्न मिळवण्यासाठी दूर जंगलात रवाना झाले होते. तांबडं फुटलं होतं. त्याचबरोबर सूर्यही निघाला होता. अशातच औरंग्याचा एक दूत गावात येऊन धडकला. म्हणाला, एक सरकारी आदेश आहे.
बादशहा औरंगजेबाचं म्हणणं आहे की या संभाजींच्या अंत्यसंस्कारात कोण कोण हजर होतं त्यांनी स्वतःहून बादशहाकडे यावं, त्यांची माफी मागावी. बादशहा त्यांना खुल्या मनाने माफ करेल. बादशहा औरंगजेब त्या बादशहाबाबत सर्व गावालाही नाही तर पंचक्रोशीत माहीत होतं की त्याचा स्वभाव कसा आहे. तसं पाहता औरंग्याचा तो आदेश जरी असला तरी आज सर्व गाव एक होता. कोणी कोणाचं नाव घेणार नाही व कोणीही बादशहाचा हेर नव्हता. सर्वांनी एकत्र येऊन संभाजीराजांच्या अंत्यसंस्काराला मदत केली होती. त्यातच आता ते शिपाई येत, दोन गोष्टी बोलत आणि निघून जात. पण कोणीही त्यांना कोणत्याही प्रकारची माहिती देत नव्हतं व त्या कटाबाबत कोणीही सांगत नव्हतं. सर्व गावाचा गोविंदा एक नेता ठरला होता की ज्यानं गुन्हा आपल्या अंगावर घेतला होता. त्यानं आपल्या जीवाची पर्वा केली नव्हती. त्यातच माझा परिवार उपाशी मरेल याची चिंताही केली नव्हती. फक्त एक विनंती दामाजी पाटलांजवळ केली होती की माझ्या मृत्यूपश्चात माझी पत्नी व माझ्या लेकराबाळांना सांभाळावं. आज संपूर्ण गावांनाही त्या परिवाराला अंतर दिलं नाही. रोजचं येणारं ते शिपाई, त्या शिपायांच्या येण्यानं गाव त्रासून गेलं होतं. त्यातच काही जण गावही सोडून गेले होते. त्यांना वाटत होतं की यदाकदाचित बादशाला माहीत झाल्यास बादशहा आपल्याला सोडणार नाही. गोविंदा जिवंत होता. त्याला क्षणोक्षणी आठवत होतं की औरंग्याची माणसं त्या अंधार काळकोठडीत येत, कधी तंबी देऊन जात तर कधी जोरजोराने हसत असत, कधी ती त्यांचे म्हणणे अंगावर तलवारीच्या जखमा करत असत तर कधी तलवारीने मुंडके छाटण्याची धमकी देत. एक एक दिवस गोविंदासाठी कठीण जात होता. त्याला काय करावे आणि काय नाही असं होऊन जात होतं, पण उपाय नव्हता. गोविंदा असा व्यक्ती होता की ज्यांना संभाजी महाराजांच्या प्रेताला स्वतः अग्नी तर दिली होती, त्या गोष्टीला आपलं भाग्य समजलं होतं. एरवी कोण्या महाराजाला अग्नी देण्यासारखं पुण्य काम एक अस्पृश्याला मिळणं म्हणजे नशीब फळफळल्यासारखं गोविंदाला वाटलं. कारण आतापर्यंत या गोविंदाला त्याच गावातील इतर समाजाने व्यवहार करताना तो व्यवहार दुरूनच केला होता. त्यांना पाणीही दुरूनच पाजलं होतं. जरी त्यांना संभाजीराजांच्या सैन्यात एक किल्लेदाराची भूमिका पार पाडली, त्यांना जनाबाई आणि गावातील इतर माणसांना सोबत घेऊन औरंग्याच्या धाकाची पर्वा न करता संभाजीराजांचे तुकडे गोळा केले होते. तसेच त्यांना शिवून त्यांचा देह संस्कारही उरकला होता. एवढंच नाही तर त्यांनाच दुसऱ्या दिवशी महार आणि येसुबाई ना गडावर जाऊन याबद्दल सर्व काही रीतसरपणे सांगितलं. त्यामुळे की काय कोण्यातरी आपल्यालाच हेराकडून ही माहिती औरंगजेबाला माहीत होताच त्यांना गोविंदाला अटक केली होती. आज गोविंदा कालकोठडीत अखेरचा घटका मोजत होता. निर्भीड न बोलता मनानं त्याला कोणताही कशाचाही पश्चाताप नव्हता. उलट त्याच्याच पराक्रमाने आणि मौन वागण्याने औरंग्या दिवसेंदिवस परेशान होत होता. पण नंतर मात्र पुन्हा फितुरीमुळे संभाजीराजांच्या अग्निसंस्कारात उपस्थित असलेले सर्वजण पकडले गेले आणि त्यांना औरंग्याने ठार मारले. शेवटी फितुरीमुळे सर्व काही हळूहळू नष्ट होत गेलं. जर का आपल्या माणसांमध्येच कोणी फितुरी केली नसती तर आज आपला महाराष्ट्रच काय तर आपला भारतही कुठल्या कुठे असता. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये संभाजी महाराजांना अग्नी दिलेल्या त्या गोविंदाचे औरंग्याने एवढे हाल केले, मात्र शेवटपर्यंत त्यांनी कोणाची नावं घेतली नव्हती. असाच आपल्या शिवाजी महाराजांच्या काळातला शिवकालातला जो प्रत्येक मावळा एकनिष्ठ होता. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते आणि उद्या पुन्हा एका नवीन विषयावर माहिती घेऊन नव्याने भेटूया.